आवाज मानदेशाचा सरसेनापती हंबीराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर करण्यात आला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी हा आरोप केलाय या महिलेला जयकुमार गोरे यांनी अश्लील फोटो पाठवल्याचा दावा राऊतांनी केला असून या प्रकरणी सभागृहात आपण आवाज उठवणार असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी म्हंटलंय दरम्यान आरोप प्रत्यारोप होत असताना आता जयकुमार गोरे यांनी आज विधान भवनातून माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी हे आरोप फेटाळून लावलेत तुमच्यावरती गंभीर आरोप आज विधानसभेमध्ये केले आहेत विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते एका महिलेसंदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केले तर मगच दोन हजार सतरा साली पुन्हा दाखल झालं दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर गुन्हा दाखल झाला आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालाची घर माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत ते निर्दोष सुटलेला नाही असं त्या पहिलेच म्हणणं आहे तुम्ही माफी मागितली त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवले की नाही हे खरं आहे की फोट आहे दुसऱ्या तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारतो तुमचा सांगतोय कोर्टाचे आदेश ज्या आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे तुम्ही निर्दोष मुक्त केलं त्याच्याबद्दल माझं वेगळं मत नाही आणि झालेला तो विषय झालेला जो विषय आहे संदर्भात मी आपल्याला सांगतो त्या प्रति सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केली त्या मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं त्याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना माझ्यासारखा का सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काय भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी कशा संघर्ष करून मला मोठा केलान वाढवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत आस्थि विसर्जन सुद्धा करू दिले इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदारी पदावर काम करतो माझ्याही काही जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते मी करणार सध्या देतात असा आरोप संजय राऊतांनी माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेने त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून खूप दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत आहेत जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर जे जे करतात त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही असं माझं म्हणणं आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा